नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रथमेश, आपल्या सर्वांचे Agriwala यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहोत. शेतकरी मित्रांनो, मी आज कपाशीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहो. जवळपास कपाशीचं पीक आज पन्नास ते पंचावन्न दिवसाच्या अवस्थेमध्ये आहे. या अवस्थेमध्ये कपाशीवर मुख्यत्वे मावा, तुडतुडे, फुलकिडे व पांढरी माशी, रस शोषक करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात असतो. ह्या अवस्थेमध्ये जर आपण कपाशीला योग्य औषधीचा फवारणी जर केली तर आपलं उत्पादन नक्कीच वाढणार आहे. तर आपण या अवस्थेमध्ये कपाशीवर कोणकोणते फवारणी करायची आहे ते बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पोलीस या कीटकनाशकाबद्दल माहिती पाहणार आहोत. पोलीस हे घरडा केमिकल्स लिमिटेड या कंपनीचे नामांकित औषध आहे, ज्याची मार्केटमध्ये खूप चर्चा चालते. पोलीसची चर्चा ही नुकती फक्त नावापुरतीच नाही तर त्याच्या कामामुळे आहे. पोलीस या औषधीमध्ये इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के व फिप्रोनिल चाळीस टक्के. फिप्रोनिल हे स्पर्शजन्य व स्टमक पॉयझन म्हणून कीटकांवर काम करते, तसेच इमिडाक्लोप्रिड हे सिस्टमिक ॲक्शनद्वारे कीटकांवर काम करते. तर याद्वारे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, फुलकिडे, रसशोषक करणाऱ्या सर्व किडींचे संपूर्ण नायनाकटच होईल. सोबतच जमिनीतील किडींवर सुद्धा याचा चांगला रिझल्ट आपल्याला आढळतो. असे बहुविधी क्रियाशील औषधी म्हणजे पोलीस आहे. याचा वापर आपल्याला प्रति एकरासाठी ऐंशी ते शंभर ग्राम असा करायचा आहे. तर याचा सोबत सोबत आपल्याला एक टॉनिक घ्यायचं आहे, ज्याचं नाव आहे चमत्कार. घरडा केमिकल्स कंपनीचे चमत्कार. याच्यामध्ये मेपिक्युलेट क्लोराईड पाच टक्के एक हे क्रियाशील घटक आहे. हे क्रियाशील घटक नेमकं या अवस्थेमध्ये काय करते, तर चमत्कार हे एक नुसतं औषध नसून हे एक वरदान आहे. तर वरदान म्हणजे काय? चमत्कारचा जर फवारणी तुम्ही पंचावन्न ते साठव्या दिवशी जर या अवस्थेत कपाशीवर केली, तुम्ही बघू शकता कपाशीची हाईट एवढी आलेली आहे. चमत्कार जर तुम्ही आता फवारलं तर चमत्कार हे कपाशीला पाते जवळजवळ लावण्यास मदत करते, ब्रांचिंग वाढवतो, गळफांदी फळफांदीची संख्या वाढवतो, तसेच फ्लावर ड्रॉप होऊ देत नाही आणि बोंड्यांचा आकार सुद्धा वाढवतो. जर तुम्ही सुरुवातपासून जर चमत्कारचा वापर आपल्या कपाशीमध्ये केला तर आपले उत्पादन जवळपास तीस टक्क्यापर्यंत वाढते. तर ते कसे, तर याचा वापर आपल्याला चमत्कारचा वापर आपल्याला कपाशीमध्ये तीन फवारणीमध्ये करायचा आहे. पहिल्या फवारणीमध्ये वापर पोलीस सोबत करायचा आहे, जे की या स्थितीमध्ये जे की कपाशीचं पीक आज जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दिवसाचं आहे, कुठे साठ दिवसाचं पण आहे. या स्टेजमध्ये जर आपण पोलीस आणि चमत्कार हे दोन घटकांची जर औषधीची फवारणी केली तर जवळपास आपल्या रसशोषक किडी व कपाशीची जे सुयोग्य वाढ आहे त्याच्यावर नियंत्रण मिळेल आणि आपल्या कपाशीचा झुडूपदारपणा वाढेल, झुपक्यादारपणा वाढेल, ब्रांचिंग वाढेल, फ्लावरिंग वाढेल, बोलची साईज वाढेल, पातेगळ होणार नाही आणि मेन म्हणजे रूट सिस्टीम चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट होणार. चमत्कारचा वापर आपल्याला अडीचशे ते तीनशे मिली प्रति एकरासाठी करायचा असतो.
तर चमत्कार हे एक औषध नव्हे तर एक वरदान आहे. तर या प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये चमत्कार प्लस पोलीस हे दोन घटकांची जर आपण फवारणी आपल्या कपाशीच्या प्लॉटवर सांगितल्यानुसार जर केली तर आपल्याला निश्चितच मावा, तुडतुडे, फुलकीड, पांढरी माशी व कपाशीचे योग्य वाढीचे नियंत्रण भेटणार. तर अशा प्रकारे आजच्या फवारणीचे व्यवस्थापन होते. शेतकरी मित्रांनो, या अवस्थेमध्ये कपाशीवर लीफ स्पॉट व ग्रे मिल्ड्यू या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीमध्ये आढळते. यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एक बुरशीनाशक सुद्धा घ्यायचं आहे. त्या बुरशीनाशकाचं मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रोपिनेप सत्तर टक्के डब्ल्यू पी हे घटक असलेले घरडा केमिकल्स लिमिटेडचे चेकमेट हे बुरशीनाशक जर आपण आपल्या कपाशी पिकावर वापरले तर याचे खूप छान रिझल्ट आपल्याला आढळून येईल. Leaf spot, early blight, late blight, powdery mildew, downy mildew, anthracnose, Cercospora leaf spot या सर्व बुरशीजन्य रोगांवर एकमात्र रिझल्ट देणारे औषध म्हणजे घरडा केमिकलचे चेकमेट, ज्याचा वापर आपल्याला पाचशे ते सहाशे ग्राम प्रति एकरासाठी करायचा आहे. जर आपण ही फवारणी योग्य वेळेत योग्य मात्रामध्ये जर आपल्या कपाशी पिकावर केली ना तर शंभर टक्के आपल्याला चांगले रिझल्ट मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आशा करतो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. अशाच नवनवीन माहितीसाठी Agriwala यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन दाबा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.